त्यांनी किती किल्ले बांधले माहिती? बरोबर. त्यांचं वय किती होतं, किती, कोणत्या वयाच्या मृत्यू त्यांचा झाला, कोणत्या साली माहिती तुम्हाला कोणाला? त्यांचं मृत्यू समय वय किती होतं माहिती? ताई सांग. हा, एकोणपन्नास वर्ष त्यांचं वय होतं. आता वयाच्या पन्नासव्या वर्षी ज्यांचा मृत्यू झालेला आहे, ओके, वयाच्या पन्नासव्या वर्षी ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांचं नाव आज इथे बसून मी तुमच्या समोर घेतोय. किती वर्ष झाली त्याला तुम्हाला माहितीये? किती वर्ष? पावणे चारशे वर्ष होत आली, चारशे वर्ष होत आली. आज चारशे वर्ष आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आज इथे घेतोय. का घेतोय? कारण त्यांनी ते करून ठेवलंय. छत्रपतींनी जे केलं ते कोणासाठी केलं? समाजासाठी केलं, लोकांसाठी केलं. आता चारशे वर्षापासून आतापर्यंतच्या काळामध्ये करोडो लोक जन्माला आली, करोडो लोक निघून गेली, त्यांची नावं कुणीही घेत नाही. म्हणजे आपण काम एवढं मोठं करून ठेवायचं, आपले विचार एवढे मोठे ठेवायचे की आपल्या मृत्यूनंतरही या रंगभूमीवर आपलं नाव गाजत राहिलं पाहिजे. ते तुम्हाला जर जमणार नसेल तर आपण जन्माला आलो काय आणि मेलो काय त्याला काहीही अर्थ उरत नाही. आणि म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, खरं तर आपल्याकडे प्रचंड वेळ असतो. वेळ किती असतो माहिती? भरपूर आपल्याकडे वेळ आहे. आणि ह्या वेळेचा आपण जेवढा गैरवापर करायचा तेवढा गैरवापर करून मोकळे होतो. आणि म्हणून शेजारी पाजारीही आपलं कोणी नाव घेत नाही, आपलं कर्तृत्व कोणाला ओळखत नाही, आपल्याला कोणी चांगलंच सांगत नाही. आपल्याला जर लोकांनी चांगलं सांगावं असं वाटत असेल, आपल्याला कुणी बोलवावं, आपलं कोणीतरी ऐकावं असं जर वाटत असेल तर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपण पाठ केला पाहिजे, वाचला पाहिजे. किती लोकांनी वाचलाय? कोणीच नाही. मी जेव्हा त्या केलपोंदा हायस्कूलमध्ये डहाणूला गेलो, तर पीकचा विद्यार्थी, मराठी शाळेतला विद्यार्थी, जेव्हा डहाणू सारख्या जिथे सगळी गुजराती मारवाड्यांची पोरं, चांगल्या क्लासमधली पोरं, आणि त्याच्यामध्ये फक्त आमचा नंबर हुशार विद्यार्थी म्हणून लागलेला. तिथे गेल्यानंतर एक धडा होता आम्हाला इतिहासाचा, हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा. कधी नाव ऐकलंय हा धड्याचं नाव कोणी कधी? हे माहिती ना, हे राज्य व्हावे स्त्रीची स्त्रींची इच्छा. दराडे नावाच्या मॅडम आम्हाला होत्या, शैला दराडे म्हणून. त्यांनी विचारलं याचा अर्थ सांगा. धडा शिकवताना पहिले तर धड्याचं नाव सांगितलं, हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा, हे धड्याचं नाव आहे आणि आता तुम्ही अर्थ सांगा. आता मी इथे पीकला हुशार होतो, मला वाटलं माझ्याच वर्गातली विद्यार्थी आहेत म्हणून पहिल्यांदा हात वर मी केला. तिथे एकाच एक विद्यार्थी होते, त्याचा मला विसर पडला होता, पण मला वाटलं नंबर लागलेला आहे, मी आता हुशार आहे, पहिल्या क्रमांकाने पास झालोय, अगदी पंच्याण्णव टक्के पडलेले आहेत, म्हणजे माझा हात पहिला वरती गेला, म्हणजे मी वरती केला. त्यांनी सांगितलं हा ठीक आहे तुम्ही सांगा. मी सांगितलं हे राज्य व्हावे ही एका स्त्रीची इच्छा होती आणि म्हणून ते राज्य झालं. झाडून सगळी पोरं हसायला लागली. म्हणजे एवढा मोठा पचका ज्याला बोलतो पहिल्या दिवशी कोणाचाही झाला नसेल तेवढा मोठा झाला, म्हणजे अगदी काळजाला ज्याला लागतो ना. आता वर्गामध्ये तुम्ही बसलेला आहात आणि तुमचा कोणीतरी अपमान केला सगळ्यांच्या समोर, तर कसं वाटतं? खूप वाईट वाटतं ना. चला तू बाहेर निघ मग बघतो. म्हणजे आपण अगदी कॉलर पकडल्याशिवाय गप्प राहणार नाही या ईर्ष्येने पेटतो, पण अपमान झालाय आपल्याला आयुष्यभर आपण मान अपमानाचीच आपण घेऊन पडतोय. मलाही तसंच वाटलं, पण राग कोणावर काढायचा? मीच उठलोय, मीच सांगितलंय आणि मीच चुकीचं उत्तर दिलंय. माझ्या शेजारी जी मुलगी बसलेली होती तिने सांगितलं की स्त्रींची म्हणजे ही देवाची इच्छा आहे, ही प्रभूची इच्छा आहे, ईश्वराची इच्छा आहे, ती ईश्वराची इच्छा होती. आता मी चुकलेला आहे, लोक हसलेली आहेत आणि एक मुलगी उठून त्याचं बरोबर उत्तर देते आणि लोक विद्यार्थी टाळ्या वाजवत आहेत, तो त्याच्यापेक्षा मोठा अपमान. म्हणजे आपल्याला काही कळलंच नाही, आपण यांच्या आसपासही नाही या विद्यार्थ्यांच्या. म्हणजे वर्गातली एक मुलगी सांगते उत्तर बरोबर आहे आणि आपण जे सांगतोय ते शंभर टक्के चुकलेलं आहे आणि तरीही आपण हात वर करतोय. तो लाजीरवाणा दिवस म्हणजे माझ्या, मी आजही तो आठवतोय आणि आजही माझ्या लक्षात येत आहे की साला आपला प्रचंड अपमान झालेला आहे. दुसऱ्या दिवसापासून त्या कॉलेजची लायब्ररी जॉईन केली. आठवी पासून नववी पर्यंत येईपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळा इतिहास हा वाचून आणि पाठ करून, मी तेव्हा वाचणं हा विषय नव्हता तुमच्या, आता तुम्ही काय करता, वाचता की पाठ करता माहित नाही, पण आम्ही तेव्हा पाठांतर करायचो. म्हणजे आपण ते पहिलीपासून सातवीपर्यंत आपण असतात ना, एक एक दोन दोन, ते रोज बोलायचो आपण, किंवा एबीसीडी आपण रोज ते पाठच करायचो. तसा तो सगळा इतिहास पाठ केला आणि मग लक्षात आलं की पन्नासव्या वर्षी म्हणजे एकोणपन्नासव्या वर्षी त्यांचं निधन झालंय.
त्या माणसाने एवढं मोठं साम्राज्य उभारलं. जे घरातून बाहेर पडताना आपल्याला युद्धाला जायचंय, युद्धाला जायचं म्हणजे काय करायला जायचंय? एक तर मारायला जायचंय, एक तर मरायला जायचंय. म्हणजे आपण गेल्यानंतर मरणार आहोत किंवा मारून येणार आहोत. आपण आपल्या लोकांचं संरक्षण करणार आहोत, आपण आपलं स्वराज्य उभारणार आहोत, आपण आपली लोक सुखी करणार आहोत. तुम्हाला माहिती छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? त्यांच्या वडिलांचं नाव काय? शहाजीराजे. सगळे एकदाच बोलले, चला सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. हे शहाजीराजे कोण होते माहिती तुम्हाला? कोण होते तेव्हा? एका एका एकाने कोणी सांगा कोण होते? कोण बोटवर करा, कोण कोण सांगणार आहे? ते एक सरदार होते तेव्हा. एका सरदाराचा मुलगा वयाच्या तेराव्या वर्षी हातामध्ये तलवार घेतोय. काय गरज आहे? म्हणजे ज्याचा बाप श्रीमंत आहे तो पहिल्यांदा आता गाडी घेतो, म्हणजे टू व्हीलर. ज्याच्या बापाकडे पैसे आहेत तो आता पहिल्यांदा टू व्हीलर घेतो. त्यावेळेस हातामध्ये तलवार घेतलेली आहे. म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली. वयाच्या सोळाव्या वर्षी, आपलं वय सगळ्यांचं सोळापेक्षा जास्त आहे. आपण कोणती आता शपथ घेतली सांगा बरं? आतापर्यंत आपण कुठलीही शपथ घेतलेली नाही, आपण कुठलीही शपथ घेणार नाही, कारण त्या दृष्टीने आम्ही विचारच केलेला नाही. पण छत्रपतींनी त्यांच्या आईच्या सांगण्यावरनं, जिजाऊंच्या सांगण्यावरनं स्वराज्याची शपथ घेतली आणि सुरुवात केली. सोळाव्या वर्षापासून एकोणपन्नासाव्या वर्षापर्यंत त्यांनी जे उभारलं ते आपल्याला आपल्या आयुष्यात बघून होत नाही. आपण एवढे किल्ले बघू शकतो? बरं, किल्ले कुठे बांधले? पाण्यात, डोंगरावर, घनदाट अरण्यात. म्हणजे आता रायगडावर जर चढून जायचं ठरलं आपलं तरी आपल्याला चढता येत नाही, आपण थकून जातो. आता चारशे वर्षापूर्वी म्हणजे साडेतीनशे तीनशे वर्षापूर्वी त्या घनदाट जंगलामध्ये एवढ्या मोठ्या डोंगरावर किल्ला घडवायचा आहे. तुम्ही कल्पना करा फक्त, म्हणजे आज आजच्या दिवसानंतर तुम्ही फक्त कल्पना तयार करा की छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथे कसं केलं असेल. आपल्याला एक फ्लॅट घेताना, आपल्याला एक घर बांधताना आपल्या नाकी नऊ येतात. म्हणजे मला विचार पडला ते पुस्तकं वाचल्यानंतर की छत्रपतींनी एवढे किल्ले बांधले, परत ते स्वतःसाठी नाही ठेवले, ते कोणाला दिलेले आहेत?
जनतेसाठीच आहेत, सरकारी जमा आहे, आपली पब्लिक प्रॉपर्टी आहे, हे सगळे लोकांसाठी दिलेले आहेत. आणि आपल्याला अजूनही कुडांच्या घरात राहावं लागतं, आपल्या आईला अजूनही कष्ट करावे लागतात, आपल्या वडिलांना अजूनही मेहनत करावी लागते आणि तरी हाताला काहीही लागत नाही. याचा अर्थ आपली विचारधारा चुकलेली आहे, आपली गणितं चुकलेली आहेत. आणि ही गणितं जर दुरुस्त करायची असतील तर शालेय वयामध्ये, आपल्या कॉलेज जीवनामध्येच आपण त्याची मुहूर्तमेढ रोवली पाहिजे. या सभागृहात बसलेल्या प्रत्येकाला जर स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल, चांगल्या प्रकारे नाव कमवायचं असेल, तर या वयामध्ये जे करायचं असतं तेच आपण करायचं असतं. या वयामध्ये आपण काय करायला पाहिजे? काय करायला पाहिजे? अभ्यास. काय शिकलं पाहिजे? तर जगाचं सगळं तत्वज्ञान. लोक मोठी कशी झाली? म्हणजे एका बाजूला प्रचंड श्रीमंती आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला खायला मिळत नाहीये, कुपोषणानं आपली मुलं मरतायत. म्हणजे संध्याकाळी घरी गेल्यानंतर आपल्या मुलांना काय त्याच्या ताटात वाढावं हा प्रश्न आईला आजही आपल्या पडतोय. हेच जर जगायचं असेल, याच पद्धतीने आपल्याला मरायचं असेल तर आपल्याला एन एस एस कॅम्प मध्ये यायची गरज नाही. एन एस एस कॅम्प हा विचार बदलणारा, हा ध्येय घडवणारा. तुमच्या डोळ्यासमोर ध्येय पाहिजे, मला हे करायचं आहे, हे मी करणार आहे, हे मी करून दाखवणार आहे. हे ज्या वेळेस तुम्ही ठरवाल त्यावेळेस तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. फक्त ज्या वयामध्ये जे करायचं असतं तेच करायचं असतं. हे वय माझं फक्त शिकण्याचं आहे. आपण काय करतो? किती मुलं रेग्युलर वर्गामध्ये बसतात? लेक्चर किती पोरं अटेंड करतात रेग्युलर? सगळ्यांच्या हातावर पाहिजेत. ठीक आहे, तुम्ही सगळे बसता असं धरून चालूया. आपल्या पुस्तकाला पानं किती माहिती तुम्हाला? कोण सांगेल? कोणता एक विषय सांगा. कोण कोणता विषय तुमच्याकडे? कोण उठेल? एकाने सांगा. कोण? तुम्हाला कोणताच विषय नाहीये तुमच्याकडे? हो, कोणतरी एकाने उठलं पाहिजे, बोललं पाहिजे. किती? एकशे वीस एका पुस्तकाला पानं, बरोबर? आपल्याकडे दिवस किती आहेत वर्षाचे? मग एकशे वीस पानांना वाचायला किती दिवस लागतील आपल्याला? रोज किती पानं वाचली पाहिजेत?
अर्ध पान पण येणार नाही ना, पाव पान येईल. रोज जर मी पाव पान वाचलं तरी ते पुस्तक वर्षभरामध्ये संपून जातं. पण तरीही आम्हाला शंभर पैकी शंभर मार्क्स नाही मिळत. आम्हाला किती मार्क्स मिळतात? पस्तीस, चाळीस, पन्नास. आपण साठच्या वर जायला तयार नाही, कारण आपण ते पुस्तक वाचलेलंच नाही. आपला जो एकूण सिलेबस आहे तो सातशे पानांचा साधारणतः येतो. हे सातशे पानं तीनशे पासष्ट दिवसात वाचायची झाली तर आपल्याला जास्तीत जास्त दोन पानं दिवसाला, आणि दोन पानं वाचायला आपल्याला अर्धा तास. आपण काय करतो, आपल्या हातात मोबाईल असतो, टीव्ही असते, मित्र असतात, मैत्रिणी असतात, बऱ्याच गोष्टी असतात आणि ती करत करत आपण ते वाचतो, त्यामुळे आपल्या काही लक्षात राहत नाही. पुस्तक हातात घेतल्यानंतर आपण ते जर थेट डोक्यात गेलं नाही, आपल्या मेमरीत जर बसलं नाही, तर ते पुस्तक हातामध्ये घ्यायचं नाही. एकदा वाचलं की ते शंभर टक्के आपल्या डोक्यामध्ये बसलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला अभ्यास कसा करतात?